का?
पुरे त्याच्यात टाका. नाही.
नमस्कार मित्रांनो, एस एम मालवणी या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओ स्वागत आहे. मित्रांनो, रात्री आमची विश्वकर्मा जयंती झाली काल आणि आज सकाळी जरा बाहेर गेलो आहे कामानिमित्त, तर येताना आता उशीर झालो आणि आज आमच्याकडे शुक्रवार असल्यामुळे म्हणजे विश्वकर्मा जयंती झाल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी जो नॉनव्हेजचा वार असतात तेव्हा आमच्याकडे शिवार असतात, वाड्याकडे राखण दिली जातात आणि त्याच्यासाठी आता मग खूप लेट झाला. तर मी आता बाबग्याची आणि भूषणची वाट बघते, कारण मी आता असते फोंड्यात आणि माझ्या जाऊ आता गाडी नाही आहे. तर आहे ना, आता आपण शिवाऱ्याक जाणार आहोत आणि गाडीचा आवाज येता आणि गाडीमुळे मी काय बोलते त्याचा आवाज येता की बघा समजत नाही. माझ्या पाठीमागे खूप गाड्या आहेत. चला तर मग त्यांची दोघांची वाट बघते, भूषण आणि बाबू हैलो. हा राखण दिली काय?
होय रे.
अरे मग मला उशीर होणार आता.
कसा उशीर होईल?
मग वाजले किती ब, मला गाडी नाही, ते येतील तेव्हा. अरे ते पागल तिकडे अच्छा ला गेले बिर्याणी खायला.
कोण बिर्याणी खायला?
हा भूषण आणि ते तिकडे गेले वरती, मला इथे ठेवून.
तू ये.
मी आपल्या येड्यागत वाट बघतोय, त्यांचीच वाट बघतोय. थांब,
कोण कोण तू भूषण दादा कोण आहे?
बापग्या दादा आहे.
तो पण येणार आहे.
आता भारी लावलं लाईटिंग. चल मला चल, वाजलं बघ इथे. चल आता. एकटा खाऊन इलास तुम्ही. सांगत होतोय तू नाही खाल्लं, लाज वाटा पाहिजे तुका. चप्पल नाही घालून
फायनली मित्रांनो आता आपण वाड्याकडे गेला, खूप लेट झाला.
येदू नाही म्हणायला लागलो वाटतं.
उद्या नाही देखतोय मी.
चिकन व्यवस्थित आधीच नीट करून ठेवला. तो आधी काय आपल्या व्हिडिओ करू भेटलो नाही कारण लेट इल्यामुळे कोंबडीचं.
बिस्किट पुढे कशा रे?
भूक लागली.
हा
ठेव खायचं. कशात ठेवू?
थांब थांब थांब.
वहिनी काय पाणी आहे?
हा
मित्रांनो वाड्याकडे ना चुलीवरची जेवणाची मजाच वेगळी असता, खूप भारी वाटतं.
मस्त झालो पण.
त्या जरा ढवळू काय हो? अरे रे मी काय आणलं?
यार भूषण मिस्त्री.
हा त्याची कळ काढ नको रे.
युट्यूबरचं नाव आहे त्याचं.
खाया पण तो
एका पण विचारतो माहिती होय ना.
काय काय
आर भूषण मिस्त्री.
कोण?
अरे युट्यूबचं नाव
हा काय काय बोललो परत बोल.
यार.
लांबना लांबना.
तुझ्या काळा तो काळा दिसणार होय काय तो गोरा दिसणार.
हा
हा असं टोपानी काढतो
काय
टोपला वाढता.
धरू गं
बरोबर दिसतो.
अरे पाठीमागे जरा भाजी दे रे, टॉवेल दे जरा.
माणसेरा काय काही नाही.
चालेल.
तो गपचूप कोणतरी कलेजा एक खाय हा बघ खया धरू मी दे आहे ना धरतोय.
अरे सारे भाजी पेटली ना.
मुंबईवरनं खास कुक मागवलेले आहेत ते.
हॅलो हॅलो हॅलो
आता त्यांच्याचा काहीतरी बोलशी ना
आता काहीतरी बोला.
हा.
तर पासून कमेंट्स लगेच येतील, कळलं का?
नाही, तू बोल फक्त, मग मी पाठवून बोलतो.
हा लगेच कमेंट्स येतील. बाबा दुसऱ्यांका खूप म्हटलं काय काय खरं नाही.
अरे अरे सगळे दगड लागलो नाही काय? टोप
नाही लागला नाही आता.
ओके जरा उचल फक्त.
टोप पुढे नाही ना उठतो.
लाकडा कमी करा.
एवढे अजून बाजूचे आहेत ना कलेजा.
तकडे घे, तकडे जरा तू पुढे ढकल तकडे त्या साईडने.
काकी थांब, काकी थांब.
अबे भाज तरी आहे व्यवस्थित.
बात तरी नाही, मोबाईल दे इकडे माझ्याजवळ. तू बात कसा आता आम्ही पण आज देखू.
हा गप्प बस.
ये बाबा, एच एम मालवणी वाले काळा बात.
आम्ही युट्यूबला दाखवतो. S M Malvani, S M Malvani काळीच भासताना असं आम्ही बोलू, अँकरिंग करू.
नाही, गेल्या वर्षी मीच भाजलेलं आहे. कोणते तुझे पप्पा खय आहेत ते नाही <laughs> काय खायच्या बुवान सुंदर मिस्त्री खायचा गाणं म्हटलं आहे. भूषण रेकॉर्ड केला ना सगळ्या गाणं. हा पुरी
आपण नंतर घेऊन को.
ता दिसतच नाही हा. <laughs> ता बघत
हय येतले घेऊन घराकडे जेवण निघतले.
कशाला आता अगदी बॅटरी मार गो तनु कडप काय बा.
पाणी घेतात होतो का तुमचा?
तेव्हा तसं हवा ना.
तुमका पत्रा घ्या देऊ.
काय थंडी लागता ना आता.
ते बघा तरी.
हा हा येऊनच बरा वाटता. एक मिनिट हा. कणक्या जा बस जा जा. <laughs>
तुझा
तोच ती
या
माझ्याशी दुधाला माझ्याशी दुधाला.
लेट सो रे सिद्ध्या
बाहेर गेले रे.
बाहेर.
घर फडक्यान जरा
धरलंय, तुम्ही टेन्शन घेऊ
माका पाहतो
असो कलर दिसा हो मटणाक.
टाका.
उगाच नाही ते नाही का मसाला होते दीडशे रुपये तो दोनशे घ्या.
पुरे त्याच्यात टाका.
बघ ना दिवडी माका दाखव.
नाही शिजायचं टाका. दोन चार चमचे तरी टाका. थांबा मी घेऊ.
मित्रांनो हे कलेजे आहेत ना ते हे देवाक वाडी दाखवल्यानंतर ना एक एक वाटले जाणार प्रत्येकाक प्रसाद म्हणून. थंडी वाजता म्हणजे परत ऐतेर ना पाठी गेलंय मी कोट्यावर ना बापग्या घेऊन, थंडी लाग लागली म्हणून बाहेर. तर मंडळी जाजा आणि बघा कसं एकदम मस्त मांस घातल्यानी या लाकडाचो आमच्या वाड्याकडे जबरदस्त असं मांस घातलेलो हा. सगळे लाकडं आहेत. देवाक वाडी दाखवूक सुरुवात झाली. आधी काढून घेऊया वाडी, नंतर दाखवूया.
आधीच धावलो का आवरो असो वाटता पळालो.
काय काय माहित नाही मला.
नाही साडेनऊ
बेळत आहे.
दहा साडे दहा अकरा. हम्म, ठीक आहे.
हा हा.
हे नीट घे तांदूळ घे. हे चलो दादांका तांदूळ दे, नीट घे दादांका ते
तांदूळ दे.
द्या. कुठे आहे तांदूळ? हे का तांदूळ पुरे मॉप झाले होते किती
ह्याचाच आहे ना?
हा एकदा
आणि काय दिसता हो कोणाच्या हेतू आणू नको, सगळ्यांका सांभाळ करके माझ्या घे आणि मोकळे हो.
काढलेलो तो मान्य करून मुंबईपासून
आणि असंच वर्षानुवर्ष सण करून घे.
बाकी बसक घाला हो.
त्यांका रांगेत बसाक सांग.
काय
काय ते काही निघाले एक एक वाटीचा पप्पा वाटत.
का बरोबर ते का आटावला?
ए आणि याचं काय ठेव.
वैष्णव
अरे पण ते खाली वाढून आधी नंतर तयार करता तुझा युट्यूब चॅनल कर घालू काय करतो तू?
बाजूक राव रे. अरे सगळा एकटे त्याला मग कागद अजून रूल करूया का?
येऊ येऊ घेऊन जा.
अरे आता राहू दे.
हे पैसे दिले वर्गणीचे, मग अजून दे.
काय
हे कापरी कोणाचा?
कॅमेरामॅन जल्दी फोकस.
अजून चार्जिंग नाही मोबाईल.
कसं होत आलं त्याचा?
काय सकाळपासून
चार्जिंग केलं ना सकाळपासून?
मला राजा बसतोय जरा पाठीच बसा जरा.
अरे काय पाठी बसला रे?
अरे
अरे काय तनक्या
चेहरा देखो.
तेवढ्यातच हिला आडव्या.
थांब ना जरा दोन मिनिटं. तो व्ह्यू जातो ना.
होय
नाही.
तिकडे बॅटरी दाखवू बघ कसं. हे वैष्णव
काय नाही ऐकत.
ऐकून दे ना.
बॅटरी दाखवू, मुंबईवरनं माणूस मागवला होतो.
कोण?
तो बघ.
थांबा थांबा, तो ओपन होऊन दे ना.
हा दे मीठ दे.
एक लाईटीचा खंबू उभं दिलेलो.
सगळ्यांच्या आधी बसली या.
घाल ना तो, तुका विचार. कुत्रे करत कुत्र.
कोणाक वाटतं तुझी कुत्रे?
अजून झालं?
बस.
बस झाला.
होय होय बस. हा दे जरा.
कुत्रा घालते.
बस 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 झालं बस झालं. मी त्याच घातलं.
कोबीची भाजी काय? कोबीची भाजी.
तू जेवतोय का घरात?
हे मोबाईल धरल्यानंतर म्हणून उजेड गावलो.
बसा माझ्या बाजू.
हा मेन माणूस मिळालं म्हणजे बस झाला बाबा, आणि काय पाहिजे.
एका भाकरी हवी या भूषणात.
भाकरी नाही वडे.
नैतिक काय तो? नैतिक, ए नैतिक, तुका भाकरी हवी या? मग घराक जा.
बसणार आहे.
तुका हवी या?
नाही.
नको हा?
घेऊन जातो त्याला थोडासा. तुम्ही कोण बसणार नाही ना इथे, घरी जाणार ना तुम्ही? घरी जाणार ना? हा मग.
काला नाही आमका.
वाढूकच नाही.
नाही काल बस.
नाही.
बाबू इथे एक आहे.
कालंदी.
काला
पोझिशन बघा.
बदला बदला बदला. तर मंडई गरम गरम सगळ्यांचा जेवण झाला आणि आता वेळ ती घराक जायची. सगळे घरच्या दिशेची वाट बघतात. चला मी टप घेतोय.
मी दाजी बाबांकडे मागा हा बघा हया टपात.
पप्पा मग टप उचल. हा
घेते मी.
आमटी
मी
तो गातकात म्हणता हळूहळू घे.
हळूहळू तुम्ही घ्या. मी काय काय घेऊन दे असं भाजी हे
टप घेता ना?
मी बाटली घेतोय.
तू डाळ घे. या, आमटी अच्छा काय हा? हा, एक घे.